बी व्ही मांडे ग्रुपचे जय किसान फार्मर्स मॉल, शेती उपयोगी अनेक दर्जेदार उत्पादने पुरविणारे, शेतकऱ्यांच्या मागणीतून आणि उद्योजक बी व्ही मांडे साहेबांच्या संकल्पनेतून साकार जय किसान फार्मर्स मॉल.
विद्राव्य खते, कीटकनाशके, बी बियाणे, रासायनिक खते, मायक्रोन्यूट्रियन्स, सेंद्रिय खते व शेतकऱ्यांना मोलाचा कृषी सल्ला देणारे एकमेव ठिकाण म्हणजे जय किसान फार्मर्स मॉल.
ओझर व परिसरातील शेतकऱ्यांच्या उत्तुंग प्रतिसादानंतर आता जुन्नर शहर व परिसरातील शेतकऱ्यांच्या सेवेसाठी आगरखोरे येथे शाखा नंबर दोन सज्ज.
भव्य स्टोर रूम, प्रशिक्षित कर्मचारी, उत्पादनाचा विश्वासपूर्ण एकच भाव. देश परदेशातील शास्त्रज्ञांनी भेटी देऊन येथील शेतकऱ्यांनी कमी खर्चामध्ये घेतलेला भरघोस उत्पादनाचा अभ्यास केलाय.
बी व्ही मांडे ग्रुपचे जय किसान फार्मर्स मॉल म्हणजे लाखो शेतकऱ्यांना एक वरदानच ठरले आहे. शेतकऱ्यांचे समाधान हेच आमचे यश.
आमचा पत्ता शाखा नंबर एक, मुक्काम पोस्ट ओझर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. दूरध्वनी क्रमांक शून्य एकवीस बत्तीस अठ्ठावीस त्र्याऐंशी एकाहत्तर.
शाखा नंबर दोन, जुन्नर नारायणगाव रोड, एच पी पेट्रोल पंपा शेजारी, आगर खोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.